पाहतो, जर आपण स्टेटस ठेवलेला असेल, आता तुम्ही आपण सगळे पुढच्या टप्प्यातले, कॉलेजच्या मुलांसाठी असताना मी सांगत असतो, मोबाईलमध्ये पहिल्यांदा आपण पाहतो रात्री ठेवलेलं स्टेटस ज्याच्यासाठी ठेवलं त्यानं लाईक केलंय का नाही, त्याने पाहिलंय का नाही, आणि त्याने पाहावं म्हणून त्या आनंदाच्या रात्री झोपेमध्ये आपण झोपलेलो राहतो, सकाळी त्यानं पाहिलंच नाही म्हणून तो आनंद होण्याऐवजी परत दुःखात जातो आणि मग म्हणतोय बोर झाला. बोर झाला म्हटल्यानंतर बोरचं बटन दाबलं जातं आणि बोर व्हायला सुरुवात होते. एक सोपं उदाहरण देतो. इथं बोर्ड आहे का? हा, कुठे लाईटीचं बोर्ड? नाही, हा नाही, आपलं लाईटीचं बोर्ड. लाईटीला तो असं समजा की दोन बटणं आहे लाईटीचं बोर्ड. एक एक्झाम्पल सांगतो मी, हा उदाहरण आपल्याला समजून घेण्यासाठी. आपल्या मेंदूमध्ये आपण सर 24 तासामध्ये 60 ते 70 हजार विचार करतो, विचार येतात आपल्या डोक्यामध्ये. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या, अगदी 10 वर्षाच्या मुलाच्या डोक्यात सुद्धा 60 ते 70 हजार विचार येतात. हे सगळे विचार नीट ऐका, हे सगळे विचार आपण एकतर पॉझिटिव्ह घेतो किंवा निगेटिव्ह घेतो. त्यातले 75% विचार हे भूतकाळातले असतात, भूतकाळातलेच रिपीट राहतात बरेचसे. ज्या विचारांना भावना आहे, ज्या विचारांना फिलिंग्स आहे, ज्या विचारांना इमोशन्स आहेत, ते विचार जास्त परिपक्व होतात आपल्या मनामध्ये. आता तुम्ही एवढे बसलेले ना, याच्यापैकी अनेक जण तुमच्या जीवनामध्ये छोटासा ऍक्सिडेंट झाला असेल, झालाय का ऍक्सिडेंट? कुत्रा आडवं गेलं, मांजर पळालं, कुठेतरी खड्ड्यात गाडी गेली वगैरे वगैरे. तर तो प्रसंग तुम्ही किती वर्ष होऊ द्या, जसाच्या तसा रिकॉल होतो, तुम्हाला आठवतो. तुम्ही किती वाजता चालले होते, लग्नाला कोणाबरोबर चालले होते, शर्ट कोणता घातला होता, पेट्रोल कुठं टाकलं होतं, जेवताना बुंदी होती का, वरण भात होता का, मटकी होती, सगळं ध्यानात धरतो. का? तर तुमचा ब्रेन इमोशनल झाला होता. जेव्हा तुमचा ब्रेन इमोशनल असतो तेव्हा ती गोष्ट तुमच्या सबकॉन्शियसमध्ये जाते. किंवा याच्यापेक्षा सुंदर अजून एक उदाहरण सांगतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या तुमच्या मुलींचं लग्न झालं असेल, झालंय? आपल्या स्वतःच्या मुलीचं लग्न झालं असेल. आता ते लग्नाचा शेवटचा प्रसंग आठवा, जसाच्या तसा तुम्हाला आठवेल, जसाच्या तसा. किती वर्ष होऊ द्या, 10, 20, 50 वर्ष, किती वर्ष होऊ द्या, सगळं आठवेल. मुलीनं साडी कोणती घातली होती, मुलगी आपल्या गळ्यात कशी रडली, शेजारी कोण उभं होतं, काय काय झालं, आपल्याला कशा भावना आल्या. तो विचार तुमच्या मनामध्ये का रिझर्व रेकॉर्डिंग झाला, तर त्याला त्या विचारांना इमोशन्स होत्या, भावना होत्या. विचार जर भावना विरहित असेल तर एक शास्त्रज्ञ म्हणतो, ज्या विचारांना भावना नाही ते नेकेड असतात. बऱ्याच शाळा कॉलेजमध्ये शब्द लिहिलेले असतात, नेहमी खरे बोलावे. आता मी तिसरीला होतो तसं आमच्या शाळेत लिहिलेलं होतं नेहमी खरे बोलावे. अजूनही तो सुविचार आहे, कारण ते नेकेड आहे, त्याला काही भावनाच नाही, भावना निर्माणच होत नसतात. त्या भावना निर्माण झाल्या तर त्या सुविचाराचा किंवा त्या वाक्याचा ताकद वाढते. आणि म्हणून आपल्याला आपल्या मेंदूला आपल्याला भावना, विचारांबरोबर भावना अटॅच करावी लागते. जर भावना अटॅच केली, इमोशन्स अटॅच केले, तर त्याची तीव्रता अनेक पटीनं वाढते आणि तुम्हाला हवं ते मिळवता येतं. म्हणून मग मेडिटेशन करताना किंवा सकाळी उठल्यानंतर काय करायचं, मी मुद्द्याकडे येतो. सकाळी उठले, थोडे डोळे बंद केले आणि भावनिक होऊन स्वतःला सांगा की I am unique. मी कसा आहे?